नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत राज्यस्तरीय शालेय व्हॉलीबॉल 17 वर्षाखालील मुले मुली स्पर्धेचं आयोजन नागपूर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नागपूर आणि जिल्हा व्हॉलीबॉल संघटना यांच्या वतीने दिनांक 3 ते 5 ऑक्टोबर 2024 रोजी करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये मुलींमध्ये पुणे विभागाचे नेतृत्व करताना मिलेनियम नॅशनल स्कूल पुणे संघाने अमरावती, नागपूर, कोल्हापूर संघांना पराभव करीत विजेतेपद पटकावले. उपांत्य फेरीच्या लढतीमध्ये नागपूर विभागाविरुद्ध एकतर्फी झालेल्या सामन्यामध्ये पुणे विभाग संघाने 25-09, 25-08 आणि 25-10ने विजय मिळवून अंतिम सामन्यात प्रवेश केला. कोल्हापूर विभागाविरुद्ध झालेल्या अंतिम सामन्यात देखील पुणे विभाग संघाने व्हॉलीबॉल खेळामध्ये राज्यात आपलं वर्चस्व सिद्ध करताना कोल्हापूर संघाचा 25/08, 25-10 व 25-08ने पराभव करून नवव्या वेळेस राज्यस्पर्धेचे विजेतेपद पटकावले. विजेत्या संघाकडून सानिका केळकर, गीत सागजकर, आहाना ठकार, सौमिनी बॅनर्जी, अन्वी गोसावी, संजना गोठसकर, सई दांगट, आरणा शेषन, उपन्या कारले यांनी उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केलंय. विजयी संघास राष्ट्रीय प्रशिक्षक श्री कुलदीप कोंडे, श्री सचिन चव्हाण, शिवाजी जाधव, पंकज शिंदे यांचं मार्गदर्शन लाभलंय. संस्थेचे संचालक श्री अन्वित फाटक, अंचिता भोसले, सचिन गायवळ आणि रामदास लेकावळे यांनी सर्व खेळाडूंचं अभिनंदन केलंय आणि शुभेच्छा दिल्यात. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.